समृद्धी महामार्गावर भाविकच्या क्रुझरला भीषण अपघात, 2 जण जागीच ठार व 13 जण जखमी. भरधाव वेगानं जाणाऱ्या क्रुझर जीपचा भीषण अपघात होऊन 2 जण जागीच ठार तर 13 जण जखमी झाले. सदर अपघात समृद्धी महामार्गावरील सावरगाव, तालुका सिंदखेड राजा इथं सकाळी 8 वाजताच्या दरम्यान मुंबई कॉरिडॉरवर घडला. प्राप्त माहितीनुसार 8 मार्च रोजी सकाळी यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यातील आसेगाव येथील भाविक क्रुझरनं शिर्डी इथं साईबाबांच्या दर्शनासाठी जात असताना सिंदखेड राजाजवळील माळ सावरगाव इथं समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉर चॅनल क्रमांक 344-7 जवळ MH 25 R 3579 क्रमांकाच्या क्रुझरचे डाव्या साईडच्या पाठीमागील टायर फुटल्यानं भीषण अपघात होऊन क्रुझर समृद्धी महामार्गावर पलटी झाली. त्याचवेळी पाठीमागून येत असलेली MH 29 CB 9630 क्रमांकाच्या कार चालक हर्षल देवानंद भाग्यवंत, वयवर्ष 28, राहणार यवतमाळ यांना समोरील महामार्गावर पलटी झालेल्या क्रुझरचा अंदाज न आल्यानं क्रुझरला पाठीमागून धडक दिली. या अपघातात विद्याबाई साबळे, वयवर्ष 55 व मोतीराम बोरकर, वयवर्ष 60, दोन्ही राहणार आसेगाव देवी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ असे जागेवरच मरण पावले तर 13 जण जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीसचे PSI Gajanan Ujjainkar, police head constable Mukesh Jadhav व स्थानिक पोलीस स्टेशन सिंदखेड राजाचे police head constable Sandeep Dongre, Vishnu Nagare तात्काळ धाव घेऊन किरकोळ जखमी यांना औषधोपचार कामी रवाना केले व QRV team Sindkhed राजाचे पवन काळे, खंडू चव्हाण, अभिषेक कांडेकर व महाराष्ट्र सुरक्षा बलचे मच्छिंद्र राठोड, अविनाश राठोड व अजय पाटील यांनी सर्व मृतक व जखमी यांना क्रुझरमधून बाहेर काढून अपघातग्रस्त वाहनं महामार्गाच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.